नमस्कार मैत्रिणींनो, आपल्या Akshara Fashion या चॅनलवरती तुमचं मनापासून स्वागत आहे. मैत्रिणींनो, तुम्हाला जर kathpadar साडीवर blouse शिवून घेताय तर तुम्ही ही डिझाईन नक्की करू शकता. किंवा तुम्ही संक्रांतीसाठी साडी घेतली आहे त्याच्यावर कोणती डिझाईन करू असा जर प्रश्न तुम्हाला पडला असेल तर ही डिझाईन नक्की करून बघा. तर चला बघा आपण गळ्याला कोणता बॅक पार्टला आकार दिलेला आहे बघू शकता तुम्ही. तर बघा जे खडूनी मार्किंग केलेलं आहे तर तो गळा जो आहे तो आपल्याला कटिंग करून घ्यायचा आहे. ज्या पद्धतीने व्हिडिओमध्ये खडूनी मार्किंग करून गळ्याचा आकार दिलेला आहे त्या पद्धतीने तुम्ही आकार देऊन घ्या. आता हे जे दोन पार्ट रेडी झालेले आहेत आपल्याला तर ते असतं त्याच्यावरती आहे असं जॉईंट करून घ्यायचं आहे, उलटसुलट काही करायचं नाही. आता kathpadar जो आहे तो घेतलेला आहे. kathpadar बघू शकता तुम्ही. तर काठपदराची सरळ बाजू जी आहे ती खाली बघा खालती बाजूवरती आलेली आहे मशीनच्या पाट्यावरती, आणि उलटी बाजू जी आहे ती ब्लाऊजच्या वरच्या भागावरती आलेली आहे, म्हणजे ब्लाऊजचा जो सरळ भाग आहे त्याच्यावरती आली होती. तर बघा काय करायचं आहे, kathpadar जो आहे आपल्याला जसं आपलं खडूनी मार्किंग दिसतंय तर त्या त्याच पद्धतीमध्ये तुम्हाला त्याच्यावरती kathpadar जो आहे तो जॉईंट करून घ्यायचा आहे. काय नाही बोलू नका, आता झालं. तर बघा जे खडूचं मार्किंग आहे त्याच्यावरून मी शिलाई मारून घेते. आणि जे काही एक्स्ट्रा आपला kathpadar शिल्लक राहील तो आपल्याला कट करून घ्यायचा आहे. खालच्या बाजूने सुद्धा आपला जो शिलाई मारलेला आहे त्या शिलाईच्या साईडने तुम्हाला kathpadar जो आहे तो कट करून घ्यायचा आहे. आणि आपला बॅक पार्टचा एक पार्ट जो आहे तो आपल्याला रेडी करून घ्यायचा आहे. तर बघू शकता अशा पद्धतीने आपल्याला दोन्ही बाजूला kathpadar जोडून घ्यायचे आहेत. तर बघा आता मी काय करते, हा kathpadar जो आहे तो आपण कुठेही फोल्ड केलेला नाही किंवा उलटसुलट केलेला नाही, विदाऊट कॅनव्हास लावता आपण ही डिझाईन करत आहे. त्यामुळे आता हा काठपदराचे आपल्याला दोरे वगैरे झाकण्यासाठी आपण साडीचा कपडा वापरलेला आहे, त्याचा आपण गोट पायपिंग करून घेणार आहे गळ्यावरती. तर बघू शकता लेव्हेंडर कलरची आपली साडी आहे आणि त्याचा मी कपडा काढून घेतलेला आहे आणि त्याच्यावरती गोट पायपिंग करून घेते गळ्यावरती. तर बघा व्यवस्थित गळ्यावरती कट देऊन घ्या आणि गोट पायपिंग जो आहे तो आपल्याला व्यवस्थित दुमडायचा आहे, जेणेकरून सगळीकडे एकसारखा येईल. अशा पद्धतीमध्ये तुम्हाला गोट पायपिंगवरती शिलाई व्यवस्थित मारून घ्यायची आहे. तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, घंटीचं बेल आयकॉन चिन्ह दाबा, ज्यामुळे काय होईल मी ज्यावेळेस व्हिडिओ अपलोड करते त्यावेळेस त्याचं नोटिफिकेशन जे आहे ते तुमच्यापर्यंत सगळ्यात अगोदर मिळून जाईल. तर बघा आता आपला गोट पायपिंग जो आहे तो एका बाजूवरती पूर्ण होत आलेला आहे आणि तुम्हाला ह्याच पद्धतीने गोट पायपिंग करायचं आहे. तर बघा असे दोन्हीच्या दोन्ही पार्ट आपल्याला रेडी करून घ्यायचेत.
तर बघा हे दोन पार्ट मी रेडी करून घेतले. आता मधला भाग जो आहे त्याच्यावरती आपण एक डिझाईन करणार आहे. तर बघा मधल्या भागाला मी काय केलेलं आहे तर प्लेटा पाडून घेतलेल्या आहेत आणि तो पार्ट जो आहे तो जॉईंट करून घेतलेला आहे. आणि त्याच्यावरती आता आपण बघा फेविक्विक वापरलेला आहे आणि त्या चुन्या ज्या आहेत प्लेटा त्याच्यावरती आपण मणी लावून घेतोय. तर बघा आता बॅक पार्टसुद्धा आपला रेडी झालेला आहे. बॅक पार्टला मधला पॅच आपण लावून घेतलेला आहे. त्याच्यानंतर खालच्या बाजूला आपल्याला पाठीला पट्टीसुद्धा लावून घेतलेली आहे अस्तरच्या ह्याची. तर कॅमेऱ्यातून तो व्हिडिओ कुठं गायब झाला आहे मलासुद्धा कळलं नाही. मध्येच तो बॅक पार्ट आलेला आहे जॉईंट क केलेला डायरेक्ट. तर हा व्हिडिओ तर बघा आता आपण काठपदरावरती साईडला लेस लावून घ्यायचे आणि लेसवरती डबल शिलाई मारून घेतोय. आता अशीच लेस दुसऱ्या बाजूवरती सुद्धा आपल्याला लावायची आहे. आता ही लेस लावून घेतल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे तर साडीला नॉड लावून घ्यायचे आहेत. तर तुम्हाला जसे आवडतील त्या पद्धतीमध्ये तुम्ही लटकन लावू शकता किंवा तुम्ही साडीच्या कपड्याचे लटकन करूनसुद्धा साडीला ब्लाऊजला नॉड लावून घेऊ शकता. तुम्हाला ही डिझाईन कशी वाटली ती मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. भेटूया आपल्या पुढल्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.